Hi family.
हाय.
आणि फायनली रंजिता घरी आलेली आहे.
ये.
आणि आमची माऊली पण बसले सोबत. प्रथा,
चला सोनू, आ आ
हा बाबा अशी बस.
प्रथा, ए प्रथा, प्रथा.
हा कर हा.
माऊली ग माऊली.
हाय ग हाय.
तिचं लक्ष आहे बरोबर कॅमेऱ्याकडे. हा, हे दोघं बघतात तरी हाक मारतायत मला, किती शाणे आहेत असं तिथं चाललंय.
ठीक आहे, त्याला बोलते ना हाय.
आणि आणि हे बघा, पाऊस थांबायचं नाव घेत नाही. आमच्याकडे गेला आठवडाभर पाऊस पडतोय आणि कंटिन्यू चालूच आहे. आता दोन तास आराम केला, पुन्हा चालू झाला.
गाई गाई कर, ए चल गाई कर. हिला गाई करायची आपण? हा, गाई करायची का हिला? गाई करायची हिला? हे बघ, गाई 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 गाई.
तुझा तुला गाई करायला
तू करते गाई करते हिला? धर.
घे गाई कर, हा, कर कर गाई गाई
हा कर, गाई कर. हा.
गाई गाई. ए बिस्कुट देते.
ए, ही बोलते पण आई, ही बोलते पण.
तू आणलीस का पंढरपूरवरून?
हा, पंढरपूरहून आली येताना. ई हो.
आणि ते बघा, ते समोर दिसते तुम्हाला एक विमान दिसते, हे बघा. हे हे आणलं ओवीला आणि भावली आणली हिला.
काय काय
बघ, पुढे पुढे येते बघ.
तिला का घेतलंय, मला घे ना, लय शाणी आहे ती.
हा असं तिला काढ असं मला घे.
काय? हा, अगं एवढीच बसली, तिला नाही बसवलंय वरती.
हे बघ
आता काय डोक्यावर बसते का?
आता तू बघा, आता बघा ये. आता बघा तुला सोडेल इकडे ये.
हा बघा,
हे बघ असं आहे तिचं.
आता माझ्याकडे दे, आता माझ्याकडे दे. चल ये बाबू ये.
कोणी नाही घ्यायचं तिला.
बाबांकडे तर कोण नाही येत. ये ना प्रथा, प्रथा ये ना, प्रथा, प्रथा
जाते बाबांकडे, जाते, जा बाबांकडे. हा येते.
हा
ये लवकर पटकन. कोण आला बाबांकडे? कोण आला? कोण आला? लवकर लवकर. कोण येणार? कोण येणार?
वळून कशाला जाते आता?
वरतून
कोण येणार? कोण येणार? कोण येणार? पप्पी किती दिला? पप्पी घे.
घे पप्पी घे.
हा,
बुवा आई, हे बघा तुमच्यासाठी काय काय आणलं मी इकडनं. बस इथे. नाही नाही, बस इथे बस.
खाली बस, खाली बस. हा
हे कुठून? पंढरपूर.
पंढरपूर
बाकी सगळं काढलेलं आहे, खेळणी, खाऊ, प्रसाद, लसूण.
खेळणी खाऊ प्रसाद सगळं काढलं. परत जयश्रीने, हा जयश्रीने लसूण दिले होते, शेंगा दिलेल्या आणि लोणचं दिलेला, ते पण काढून ठेवलं.
लोणचं,
Thank you so much.
शेंगा म्हणजे शेंगदाणे ना,
हा शेंगदाण्याच्या
शेंगदाणे.
तिकडे शेंगा बोलतात.
शेंगा, हा शेंगा म्हणतात,
अरे प्रत्येक दोन तीन वेळा भाजून उकडून खाले पण.
नाही, तिथे बोलतात शेंगाची चटणी म्हणजे शेंगदाण्याची चटणी.
शेंगदाण्याची चटणी.
हा
आपण शेंगा म्हणजे शेवग्याच्या शेंगाला बोलतो ना,
नाही,
हा
तिथे शेंगा म्हणजे शेंगदाणे.
शेंगा म्हणजे शेंगदाणे.
शेंगा म्हणजे शेंगदाणे.
हा असं शेंगा
आपलं तर
तुला सांगितलं शेंगाची चटणी म्हणजे शेंगदाण्याची चटणी.
असं.
अं,
मग तिकडनं आम्ही म्हटलं आता तिकडनं पंढरपूरवरून काय घेणार, म्हटलं फक्त प्रसादला, बाकी काय नाही घेतला. मग तिकडनं पुढे आम्ही जेवायला सोलापूरला थांबलो होतो ना, मग तिकडे जेवण वगैरे झालं. मग म्हटलं की चला तिकडे मस्त छान छान चादरी दिसल्या सोलापूरच्या. म्हटलं आईसाठी मस्त छान चादर घेते सोलापूरची, मला खूप आवडली आणि काय एकदम अशी छान जाड
<laughs>
आणि आहे ना कुठे गेली ना सोलापूर कोल्हापूर एक एक तरी आठवण आणायचीच.
होती. हे बघा ना, नाही नाही पण केवढी जाड आहे ती बघा.
हो ग.
हे बघा अशी एकदम मस्त आहे, जाड आहे.
पहिला पहिला पडघ्याला असताना अशा यायच्या विकायला ना.
मी त्या का याच्या आ? दोन बघ आणलेल्या आहे, दोन काळ्या कलरच्या.
हा हा
एक ठाण्याला ठेवली ना, एक इखालच्या घरात आहे.
हा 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 ना,
त्या पण अशा जाडजूड आहेत, पण ह्या नाही जाड्या मिळत, ही जास्तच जाड आहे.
ह्या जाड आहे जास्त.
बघू, वाव.
हे बघा ना,
आणि रुंदीला पण भरपूर आहे.
नाही मोठी आहे एकदम, रुंदीला चांगली मोठी आहे.
वा, बघू बघू आतमध्ये काय आहे. वा
मला आणि प्रथाला दोघींना होईल एकत्र, है ना सोनू?
वा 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 वा,
असं तुला आणि आजीला, तुला आणि आजीला, बरं तुला आणि आजीला. कुक
आवाजाला काय झालं तुझ्या?
आवाज गेलाय थोडासा, सर्दी खोकला झालेला ना त्यामुळे. काय लगेच नाही ओपन होणार, थोडे दिवस लागेल त्याला उघडायला.
खरंच छान आहे.
तोपर्यंत तो बसलाय, त्याला बसू दे, थोडा दिवस आराम करू दे.
हे बाई, हिचं काय वेगळंच चाललंय.
हे बघ ना, मस्त, जाम आवडली, भारी आहे.
मस्त आहे ना आई? छान आहे ना?
आणि डिझाईन पण भारी आहे.
आणि मोठीच्या मोठी आहे नाही, छान आहे एकदम, जाड आहे चांगली.
झाड किती आहे. हा, ते नको मध्ये साबण.
हा सोनू. आणि हे बघा ही पण घेतली आहे.
नो.
अजून काय चादरच आहे,
हम्म. एक ही पण घेतली, ही पण छान आहे. ही जराशी पातळच्या ह्याच्यामध्ये, हा मोठीच आहे.
पातळ आहे, मोठी आहे का पण?
ही पण अंगावरचीच आहे, म्हणजे गरमीच्या दिवसात घ्यायला.
हा का, मला वाटलं अंगावर टाकायची आहे.
नाही नाही पलंगावरती पण टाकू शकता, तसं काय नाही. सिंगल बेडची आहे.
ही तुला बरी आहे अंगावर घ्यायला.
हा हे काय डबल बेडची आहे?
हा, मग नाही नाही, सिंगल आहे, सिंगल आहे.
नाही नाही सिंगल आहे, सिंगल आहे. मस्त आहे ना ही पण?
हो भारी आहे.
म्हणलं छान आहेत, म्हटलं घेते चांगल्या. हे बघा.
ए ती पानं का तोडते Sonu?
Babu
No no Pratha, Pratha no.
No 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 no,
चल इकडे,
त्याच्यावरती चढून बसणार ती. आता बघा फक्त तिला तुम्ही, त्याच्यावरती चढते आणि बसते.
हे बघा, हे नवीन शिकलंय चढायला वरती.
इथे बस. काय नाही बस.
काय काय ताय आहे बघा, हे बॅग आणल्यात
हा वा,
सगळ्यांसाठी, एक एक आणली आहे.
मोठ्या मोठ्या मस्त आहे,
छान आहेत ना?
भारी आहे. हम्म, खरंच मस्त आहेत.
हे बघा.
एक खणाचे आहेत ना?
हा एक नाही दोन खण आहेत ना, कपड्याच्या आहेत त्या.
अरे हा, हे पण आहे.
हे बघा त्याच्यामध्ये अजून आहे. हे बघा, तुम्हाला ती मोठी बॅग लागते ना कुठे जायला वगैरे, त्यासाठी बघा ही बॅग आणली आहे. ही बघा,
हा ग, हे पण बरी ना. काय काय दोन आहे खणाचे.
ही नाही, हे बघा ही खण फक्त बघा ह्याचे केवढे मोठे आहेत. आणि कापडी बॅग आहे ना, हे बघा हे एक खण. तुम्ही बोलतात ना साडी घेऊन जायचं असलं का कपड्याची मला बॅग हवी, ही दोन.
हो बाबू तीन खडे.
हे तीन, मग तीन खण आहेत आणि इथे दोन आहेत आणि मजबूत केवढी आहे बघा.
तिला आवडली बघ, तिला आवडली बघ.
तुला ही आवडली?
हा, ही आवडली. बरं,
बरं,
शाळेची पुस्तक घेऊन जा हा अंगणवाडीत.
आवडली मला. हा हो,
छान आहे ना? कलर पण मस्त, एकदम लाईट कलर आहे.
मस्त एकदम भारी.
अच्छा, मागे पण दोन खण आहेत हो आई.
हा या कुठे कुठे काय काय ठेवू?
हा हा, ती पण घेऊया, ती बघा.
हा, ही ही पण, ही पण, ही पण, ही पण.
ही घे, ही घे.
हा
आणि ह्याच्यात काय आहे अजून? काय आहे ह्याच्यात? अय, ही छत्री कुणाची राहिली काय माहिती?
आया.
<laughs> दाखव.
ही कुणाची असेल? मला वाटतं विजयाची छत्री असेल ही.
हा,
अच्छा,
हा, तिची छत्री बरोबर. आणि हे पण तिचाच राहिला. हे दोन घेतलेला आम्ही, एक तिने घेतलेला, एक मी घेतलेला, एक तिचं राहिलं. हे मस्त आहे ना?
आता काल मला बोलली असती तर मी पाठवून दिलं असतं ना, बाकी दिलं तर.
नाही, ते शेंगा पण राहिलेत ना.
दिल्या दिल्या.
अच्छा, त्या पण दिल्या का? बघ आता मी गेली का घेऊन जाईल तिची छत्री.
हो,
आणि एक हे, एक आपल्यासाठी, एक तिच्यासाठी असं.
हे कुठे लावायचं?
हे आपले ओ, हात पुसायला वगैरे होतं मस्त
हा हा,
बेसिन बेसिन जवळ.
कॉटन बेसिनच्या जवळचा. हा,
भारी आहे.
छान आहे ना? आणि ही बघा, ही बनियान बॅग, बनियान बॅग म्हणतात याला.
अजून काय?
हो का?
हे एक एक घेतलं सगळ्यांना. छान आहे ना?
हो, मस्त आहे.
अशा सुती कपड्याच्या आहेत हे.
आणि सु- सुती कपड्याचे आहेत ना?
कसं आहे,
मस्त आहे,
सुती कपड्याचे आहेत, त्यामुळे भारी आहेत एकदम.
दिसायला पण मस्त दिसतात. एक कल्याणीला, मला, असं सगळ्यांना आपला मस्त ना, छान दिसतात.
हे काय नाही, ह्याच्यात काय आपला एखादं पाकिट, मोबाईल बारकं. हम्म, मस्त आहे, भारी आहे.
अशा बनियन बॅग घेतल्या. एक दोन, हा एक आम्हाला तिघींना, श्रद्धा सबुरला मला घेतली एक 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 स्लिंग बॅग घेतली अशी वाटली.
हो, कलर पण भारी भारी घेतल्यात.
कल्याणीला सगळ्यांना घेतलं एक एक करून. छान आहे ना?
मस्त कपडे.
ह्याच्यामध्ये असं कॉटनचं काहीतरी ठेवायला छोटीशी. ही एक छोटीशी बॅग मिळाली, मग ही पण एक घेतली.
मस्त.
मला ट्रेकिंगला जाताना असं साईडला टाकून त्याच्यात फोन ठेवता येतील.
बस झालं.
हा हो हो हम्म ही मंजूताईंना देऊया ही वाली बॅग, है ना?
अजून काय आहे?
हो,
मस्त आहे पिंक कलर.
छान आहे ना? हा
तेच आहे, तेच आहे.
मंजूताई
इकडे या.
काय करताय तो? हे बघ, याच्या आतमध्ये पण चैन आहे बाबा. हे बघ.
दोन्ही कलर एकच आहेत ना?
नाही, वेगवेगळे आहेत ना. तो लाईट कलर आहे, डार्क कलर आहे. आहे ना असं आहे.
काका नाही, आत्या.
हे बघ,
काका काका काय काका ना, हा डार्क कलर आहे ना, म्हणून म्हटलं की त्यांना डार्क कलर बरा पडतो.
चालेल ना?
आया या अच्छा, हा नाही नाही, अशी आहे चेन.
आहे ना?
मी घाबरून मला चेन लागते का नाही. ताई हे घ्या तुमच्यासाठी बॅग कॉटनची.
हो,
हा
प्रसाद नेला का तुम्ही पंढरपूरचा?
कलर मस्त आहे ना?
प्रसाद नेला ना काल सांगितलेलं.
नक्की केक केक पण नेला ना? कारण छान आहे. मस्त आहे ना?
छान आहे ना बॅग? छान आहे. मला बॅग खूप आवडल्या.
ठीक आहे ना.
आम्ही तर हावऱ्यासारख्या बॅग खरेदी करत होतो तिकडे. ही घेऊ का ती घेऊ, ही घेऊ का ती घेऊ, असं आमचं चाललं होतं सगळ्यांचा.
ही बरी आहे पण हेच ना, हे बरं आहे. कसं काय काय ठेवायला दिलं माझ्याकडे की या खणात ठेवू का त्या खणात ठेवू.
नाही, भरपूर मोठी आहे ना. आणि आई तुम्हाला कुठे लग्नाला वगैरे जायचं असलं की तरी पण मोठी आहे अशी मस्त.
हेच ना. हो हो हो.
हे बघा, दिसायला पण छान आहे.
टाटा आई, लवकर परत ये.
ला टाटा.
टाटा.
हे काय काय करतेस प्रथा?
हे बघ, बाहुलीवर बसली.
बस त्याच्यावरती येडा कुठचा.
येडच आहे ते बघ ना, बाहुलीवर कुठे बसते का?
बावलीवर बसते काय कोणी? काय ग ते शोधतय शोधतय कुठे चाललंय काय नाही काय ते.
वेगळंच काय काय चाललेलं असते.
चादर पण भरून ठेवूया ना.
दे दे मला.
हा हा
हा.
माझा बाबू आहे हा, माझा बाबू आहे. वा, किती मस्त बाबू आणलास तू.
हा.
हा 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 पण धर धर घे.
अजून आण, आण अजून. अरे पडशील पडशील, हळू हळू हळू.
बाबू पडशील
दे दे आला माझे बाबू तो, आण आण. बाबांना देतो बाबली. Thank you. हा माझा बाबू आहे, किती छान बाबू आहे माझा. माझा बाबू आहे हा, पण माझा बाबू आहे, दोन्ही माझे बाबू दे.
नुसतं चाललंय त्याचा.
<laughs>
पकडं बरं पकडं.
अच्छा तुला यायचंय वरती. हे बघ, हे बघ आई, त्यांना घेतलं ना.
हे काय केलं?
हा बोल, हाय फॅमिली, बोल हाय फॅमिली. बाबा कुठे गेले? गेले वाटतं. प्रथा, बाबा कुठे गेले?
बाहुली पण घे असं आता.
आ आ काय करायचंय तुला नक्की? करायचं काय? हाय फॅमिली, माझ्या डोक्यावर कोण बसलाय? हाय कर सगळ्यांना, हाय कर.
हाय, अरे माझं पिल्लू ते हाय.
हाय
फ्रँकिस दे सगळ्यांना. अरे वा, छान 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 मस्त.
सोनू.
कुठे चालली? हा मी कुठे चालली?
अरे बापरे, राहतच नाही.
स्पीडच नाही आहे तर काय.
हम्म अरे थांब, उतर. आता तिथे काय
हे बघ.
ओय सोनू, वाकून काय बघते तिकडे? काय आहे मागे? तक काय? कसला तक? तक
काय
काय नाहीये तिथे.
काय तक?
किती काम करते, किती मेहनत करते बघ ना.
बाहुबली. हा दे दे मला दे, दे मला दे.
रंजिता, दर्शन कसं झालं ग?
खूप छान झालं, खूप छान झालं. आम्ही इथून पहिल्या दिवशी गेलो. इकडनं सकाळी आम्ही रात्रभर जागरण झालं. त्याच्यामुळे काय झालं मला थोडं, आम्ही त्याच्यामध्ये पुणा क्रॉस केला तर दुर्गा बोलली शकुंतला मिसळ मिसळ खाऊया. मी म्हटलं का ठीक आहे चल मिसळ खाऊया, बोलते तर खाऊया. माझ्या लक्षातच नाही आलं, रात्रभर उपाशी होते त्याच्यामुळे मला मे बी त्रास काय होईल वगैरे तेव्हा काय वाटलं नाही. आणि एकच घास खाल्ला आणि मला जो ठसका आला जोरात, मग तो ठसका शांत होण्यासाठी मी पहिली मठ्ठा मठ्ठा वगैरे पण प्यायली. नंतर झाली ॲसिडिटी.
काय काय आणि अशी ऍसिडिटी झाली, इतकं पोटा दुखायला लागलं ना, काय सुचतच नव्हतं काय करावं ते.
आणि मी फोन केलेला बघ, तेव्हा डोळे बिळे एवढे ओंडे गेलेले, म्हटलं पहिला डॉक्टरकडे जा, नाही तर गोळ्या बिळ्या घे.
हा
पण नंतर कळलं
नाही उतरली खाली, गाडीतून खाली उतरली आणि चालत सुटली. म्हटलं चालत चालत, म्हणजे दुर्गा बोलते का चालत चालली का पंढरपूरला? म्हणलं आता तसंच वाटतंय, तसंच करावं लागेल. इतक्या जोरात दुखायला लागला. मग विजया होती ना, ती बोलली थांब दोन तीन योगा तुला वज्रासन वगैरे सांगते, तसं कर मग बरं वाटेल. तरी पण गोळी खाल्ली तरी बरं नाही वाटत. मग तिकडे ना रस्त्यावरतीच एक ना असं घर होतं रे रोहन, मग त्यांना रिक्वेस्ट केली विजयाने की थोडा वेळ तुमच्या घरात बसू का? तर ते बोले काय झालं? तर मी झालं असं थोडं बरं नाही वाटत आहे, बसू का? तर ते बोले हो. मग त्यांच्या घरात बसले, मग तिने एक दोन व्यायाम करून घेतले, त्यांच्या बेडवर थोडा वेळ झोपवलं, पाठीला असं थोडं चोळलं, तेव्हा जाऊन बरं वाटलं.
ते एवढ्या दिवसात थकवा होता ना तो.
तो थोडा थकवा होता ना, त्याच्यामुळेच त्रास झाला.
हम्म.
सलाईन लावलेल तुला?
हा आणि सलाईन पण लावली त्याच्या दुसऱ्या दिवशी. काय या दिवशी तर पोचलो आम्ही रात्री. त्याच्यानंतर मग रिंगण वगैरे केलं, त्याच्यानंतर मस्त हे खाल्लं बाजार आमटी. बाजार आमटी फुल तिखट असते ना, ती पण खाल्ली. म्हणजे माझं नाक गळायला बाजार आमटी ना म्हणजे कसं आपण तांबडा पांढरा कसं पितो, तांबडा पांढरा रस्सा असतो ना, तसं ती बाजार आमटी हा रस्सा आहे.
बाजार आमटी म्हणजे काय? गरम गरम.
इतका छान असतो ना, शेंगदाण्याचा वगैरे असतो, पण इतका टेस्टी बनवतात ना, एक नंबर. आणि काय झालं, मी ते मठ्ठा वगैरे प्यायली ना, दोन ग्लास मठ्ठा कोल्ड्रिंक, तर ते थंड थंड पिऊन मला झाली सर्दी. त्यात नंतर मग आम्ही रिंगण एवढा वेळ पूर्ण खेळलो, म्हणजे रिंगण अख्खा राऊंड मला रिंगणाचा. ते सर्दी एवढी जाम झाली त्याच्या धुळीने धुळीने इतका त्रास झाला. रात्री जाऊन मग पूर्ण नाकबीक जामच झालं. जेवण वगैरे झालं, आलो हॉटेलवर, तेव्हा काय एवढं वाटलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी बाबा हालत जाम, नाक बंद, तोंड बंद, सगळंच बंद. म्हणलं आता मी काय जाते मंदिराकडे, इतकं सगळं माझं जाम झालंय तर. आणि जो ट्रॅफिक होता बापरे, म्हणजे नॉर्मली आपल्याला एक किलोमीटर चालायला किती वेळ लागतो आई? किती वेळ लागतो एक किलोमीटर चालायला आपल्याला?
दहा मिनिट मॅक्सिमम,
दहा मिनिटं.
दहा ते पंधरा मिनिटं.
इकडे आम्हाला अर्धा तास लागायचा एक किलोमीटर चालायला, अर्धा तास पाऊण तास, एवढी गर्दी होती.
पंधरा मिनिट.
मग ज्या दिवशी बरं नव्हतं ना मला, त्या दिवशी म्हटलं एक काम करूया, आता मी जाते हिच्याकडे, जयश्रीला भेटायला जाते. तिच्या घरी जायला साधारण दहा मिनिटं लागतात, आम्हाला तीन तास लागले तिच्या घरी पोहोचायला.
बापरे.
एवढा ट्रॅफिक, तर गाडी कुठूनच काढता येत नाही. त्यात आमचा हा सफेद हत्ती, सफेद हत्तीला जायला जागा नाही मिळत कुठून. असं वाटायला लागलं सेलेरिओ आणली असती तर बरं झालं असतं, कुठून पण निघते ना सेलेरिओ.
झालं असतं.
ही गाडीने फुल ट्रॅफिक जाम आणि रस्ते बंद, इथून फिरवतोय तिथून फिरवतोय करत गेलो. मग त्याच दिवशी तिच्याकडनं मग जेवलं वगैरे, रात्री येताना मग जास्त तब्येत खराब झाली, मग तिकडेच ऍडमिट केलं. मग आम्ही तिकडे विठ्ठल सहकारी साखर कारखाना होता ना, जिथे आम्ही राहायला होतो तिथेच.
अरे त्याच्या दारात गेलेले तुला होणारच आहे काय?
ते काय नाही होणार, पण कसं माहिती का, मी जाणून बुजून म्हटलं की एक सलाईन लावलेली बरी, कारण की अशक्तपणा होता ना, ताप.
काहीच नाही होणार. बरी. पण ते सहन केलं तू?
खूप हळू लावली, मी तर घाबरलेली. पहिला गो द्यायला लागली, म्हणजे फुल घाबरलेली. मी तर सांगणार, बाई तू मला गोळ्या दे, काय सलाईन बिलाईन नको देऊच, करत मला खूप दुखतं. मध्ये तुम्ही काय काय हा, त्याच्यामुळे बरं वाटलं.
पण त्याच्यामुळे तुला बरं वाटलं असेल ना?
दुसऱ्या दिवशी चार तास चाललो, चार तास येताना चाललो, काय नाही वाटलं. अशी ठणठणीत उभी राहिली. मस्त सलाईन झालं, बाकी सगळं छान झालं मस्त.
बाकी सगळं व्यवस्थित झालं ना?
मग दुसऱ्या दिवशी काय फुल मस्त पंढरपूर पूर्ण फिरलो, खूप छान दर्शन पण झालं.
आणि तर पंढरपूरचे जे व्लॉग्स आहेत उद्या सकाळी नऊ वाजता बघायला मिळतील, उद्यापासून पाच सहा दिवस पुढचे बघायला विसरू नका.
हा,
खूप छान व्लॉग आहेत. सोबत सुनील, भाग्यश्री, विजयाताई सगळे होते, दुर्गाताई पण होती पंढरपूरपर्यंत.
सगळे ते दुर्गा होती.
तर छान झालं यावेळी वारी छान झाली.
छान झालं, छान झालं.
आणि बघ माऊली चालायला पण लागली.
आणि ते काय, तू गेली ना त्या दिवशी ह्या लोकांना चालू दाखवते, इथे प्रतीक, इथे रोहन, इथून तिथून मला ते सात
बघा बघ. हा
<laughs>
आठ फेऱ्या मारल्या असतील. म्हटलं बघ माऊली गेली दर्शनाला, ही माऊली लागली चालायला.
हा, चालायला लागली बरोबर. पुढच्या वर्षी येईल ना ती, पुढच्या वर्षी जाऊच घेऊन तिला.
हा, पुढच्या वर्षी येईल.
बस केली तर काय हरकत नाही ना.
हा, बसमध्ये काय प्रॉब्लेम नाही येणार है ना.
आणि मुख्यमंत्र्यांना भेटायचा अनुभव कसा होता?
खूप छान होता, वेगळा होता एक अनुभव, खूप मोठा अनुभव होता हा तर माझ्यासाठी. एवढे मोठमोठे दिग्गज कलाकार, त्यात मुख्यमंत्र्यांना एवढ्या जवळून मला भेटायला मिळालं. त्यांना सांगितलं आम्ही पालघरवरून आलेलो आहोत, खुश झाले ते, बोले अरे वा मस्त, हा मग यायचो म्हणे मी पालघरला, आता येतो काही काम असतं.
पालघर जिल्हा आणि ठाणे जिल्हा कसा एकनाथ साहेबांच्याच अंडर होता ना. तर रंजिताच्या डोक्यावर तुम्हाला लिंक दिसते, व्हिडिओ बघायला विसरू नका. खूप सारे सेलिब्रिटी, सलमान खान, गोविंदा, मुख्यमंत्री साहेब, जांभई पण आलेली आहे जोडीला.
ती तर येणारच.
येणारच, यायलाच पाहिजे, हक बनताय तुम्हाला. आणि मंडळी एक कमेंट होती की राजकारणासाठी ह्याचा वापर करतात किंवा अशा चित्रपटाचं प्रमोशन करू नका. तर आनंद दिघे साहेब कोण होते तुम्हाला माहिती नसेल तर समजून घ्या, दैवत होते ते आमच्या पालघर आणि ठाणे जिल्ह्यासाठी आणि बाकी जिल्ह्यांसाठी सुद्धा. तर आम्ही चित्रपटाच्या प्रमोशनसाठी गेलो होतो, ट्रेलर बघण्यासाठी गेलो होतो. तिथे देवेंद्र फडणवीस होते, एकनाथ शिंदे साहेब होते, भरपूर राजकारणी नेते होते. पण तुम्हाला अख्ख्या व्हिडिओमध्ये रंजिताचा एकही इंटरव्ह्यू बघायला मिळणार नाही कुठल्या कुठल्या पॉलिटिकल नेत्यासोबत. अगदी शिंदे साहेबांसोबत सुद्धा खूप गप्पा झाल्या, फडणवीस साहेबला साहेबांना पण आम्ही भेटलो, पण ते फुटेज व्हिडिओमध्ये नाही आहे. फक्त चित्रपटाशी संबंधितच लोकांचा इंटरव्ह्यू तुम्हाला बघायला मिळाला. काय रंजिता?
हो.
तर त्यामुळे अशा कमेंट करू नका. आम्ही सगळ्या सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमाला जातो, बीजेपी असो, मनसे असो, शिवसेना असो, काँग्रेसने उद्या बोलवलं तिथेही जाऊ.
हो.
तर त्याच्यामुळे असं नाही आहे की कुठला आम्ही एका पक्षाचा प्रचार करतो, असं काही नाही आहे. हे फक्त धर्मवीर टूचा ट्रेलर होता, तो पाहण्यासाठी गेलो होतो आणि खूप छान अनुभव होता. बरोबर.
येस, होता.
आणि रंजिताचे बाबा कट्टर शिवसैनिक होते आणि प्रतीक पण आलेला आहे. आणि दाढी करून आला काय? चकाचक.
चकाचक.
माझ्या बाबांकडे ना I card होतं शिवसैनिकाचं, त्याच्यावरती बाळासाहेब ठाकरेंचा फोटो होता आणि आनंद दिघे यांची सही होती अशी केलेली प्रॉपर.
कट्टर शिवसैनिक.
कट्टर शिवसैनिक.
पहिले म्हणजे आपले सगळे मराठी लोक कट्टर शिवसैनिक ना,
हा, त्यांना भेटायचे फोटो वगैरे पण होते, आता तर नाही मिळणार, खूप जुने होते.
तर त्यासाठी आम्ही गेलो होतो. तर राजकारणाचं प्रमोशन काहीच नाही आहे त्याच्यामध्ये, कोणाचा आम्ही इंटरव्ह्यू पण नाही दाखवला तुम्हाला, बरोबर?
हा, आणि आमचे मोठे काका वगैरे आहेत ना, तर त्यांच्या तर देवाऱ्यामध्ये आहे फोटो आनंद दिघे साहेबांचा.
सही आहे. होतेच तेवढे ग्रेट ना ते. मला आठवते आई, मी पाचवी का सहावीत होतो तेव्हा आमच्या शाळेत आले होते आणि वह्या वाटप केल्या होत्या, वह्या दिल्या होत्या आम्हाला.
हा,
हो, मी प्रत्यक्ष बघितलंय.
कोण दिघे साहेब?
हो हो, दिघे साहेब उमरोळीला आपल्या शाळेत, आमच्या शाळेत आले होते तेव्हा.
ग्रेट होते, ग्रेट.
तेव्हा कसा पालघर जिल्हा आणि ठाणे एकच होता ना, तेव्हा ठाणे जिल्ह्यात आपण यायचो.
एकच होता, आता वेगळा झाला.
आता पालघर वेगळा झाला.
नाही नाही, तू पण बोल ना बाबांबरोबर, बोल.
सेल्फी विथ मुख्यमंत्री बघितला का प्रतीक?
बघितलं ना, सगळा शेड पण गेला.
हा, Selfie with C M.
Selfie with C M.
त्याच्यातले ते डुप्लिकेट सीएम जे होते ना, जे ज्यांनी अभिनेता काय बरं, हा,
हा, क्षितिज दाते, क्षितिज दाते.
Kshitij Date
त्यांची दाढी बघून मी दाढी करत मी.
हा, काय ऍक्टिंग केलंय त्यांनी, भारी.
हा,
हा, ऍक्टिंग भारी.
मस्त केलं ऍक्टिंग,
पहिला प्रॅक्टिस झाली.
प्रसाद ओकची पण ऍक्टिंग भारी आहे, एकच नंबर.
भारी आहे.
आणि आज एक झाला आहे मोठा इश्यू, माझा पी सी पडलाय बंद. काय झालं काय माहीत, चालूच होत नाहीये. त्यामुळे आज तुम्हाला व्हिडिओ पण थोडा मोठा वाटला असेल, एडिट करायला मिळालाच नाही मला. आणि बाहेर मुसळधार पाऊस पडतोय. ही बघा, ही वाट बघते पाऊस थांबण्याचा. काय रंजिता, तिला जायचं आहे आणि पाऊस काय थांबण्याचं नाव घेत नाहीये.
जायचंय मला,
तर आजच्यासाठी बस इतकंच. उद्या वारीचा पहिला व्हिडिओ येणार आहे, बघायला विसरायचं नाही. वारीचे व्हिडिओ छान आहेत, नक्की बघा पुढचे पाच सहा दिवस सकाळी नऊ वाजता. तर उद्या भेटूया सकाळी नऊ वाजता crazy foodie Ranjita. Till then bye bye.
Bye मंडळी.